थेट कोल्हापुरातून. इथे विषय सोपा नसतो, कारण इथं असतोय Vishay Haard. fitness म्हणजे फक्त बॉडी बिल्डिंग नाही, तर मन आणि शरीर दोन्हींची एक ट्रान्सफॉर्मेशन जर्नी असते. आणि याच जर्नीला एक नवा, हटके आणि स्पोर्टी वळण मिळाले कोल्हापुरात. कोल्हापुरात पहिल्यांदाच रगेडियन fitness मल्टिप्लेक्सच्या turf वर आयोजित करण्यात आली होती रगेडियन फुटबॉल championship, the Silver Cup. आणि विशेष म्हणजे ही स्पर्धा होती फक्त त्यांच्यासाठी जे कधीही स्पर्धात्मक फुटबॉल खेळलेच नव्हते. ही एक स्पर्धा नव्हती, तर एक fitness अवेअरनेस मुवमेंट होती, जिथे प्रत्येक सहभागीने स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक क्षमतेला एक चॅलेंज दिलं. या स्पर्धेचे खास आकर्षण म्हणजे रगेडियन gym मधील महिला प्रशिक्षक स्नेहा मॅडम यांची टीम, जिने जिंकला पहिल्यांदाच Silver cup. महिलांनी खेळात दम दाखवलाच, तर मैदानावर
रांगोळी तोरण तुळशी वृंदावन, सुख समृद्धीनं सजावं अंगण. Doctor K. N. Patil VIP colony, Bondrenagar, Padali road इथं 4 एकर क्षेत्रातील प्लॉटिंगचा भव्य प्रकल्प. आपल्याला हवा तसा प्लॉट खरेदी करण्याची सुवर्ण संधी. सर्व महत्त्वाची ठिकाणं अगदी जवळ. शहराजवळ नव्हे तर शहरातच प्लॉट खरेदीची ही गुंतवणूक म्हणजे अगदी सुरक्षित आणि सोने हिऱ्यांसारखी भरघोस परतावा देणारी.
आनंदी क्षण जीवनाचे, सुंदर सुखद घरकुल हे.
जोश आणि fitness चा अस्सल तडका देखील पाहायला मिळाला. fitness म्हणजे केवळ स्वतःसाठी वेळ काढणे नाही, तर आपल्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्याची जबाबदारी स्वतः घेण्याची एक सुरुवात असते. या स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी रगेडियनचे मालक, प्रशिक्षक, व्यवस्थापक आणि प्रत्येक मेंबरने दिले मोलाचे योगदान. आणि याला मुख्य प्रायोजक ठरले टेबल ट्रीट, गॅलेक्सी इव्हेंट्स आणि पैलवान थंडाई. या स्पर्धेने कोल्हापुरातल्या फुटबॉल संस्कृतीला एक नवा आयाम दिला आहे आणि याचंच नाव आहे The Silver Cup, the Golden Moment. आणि अशाच युनिक, प्रेरणादायी आणि हटके गोष्टींचे कव्हरेज पाहण्यासाठी आपल्या Vishay Haard या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि फेसबुकवरही आम्ही आहोतच. ह्या फुटबॉल स्पर्धेबद्दल तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फुटबॉलप्रेमी आणि fitness मित्रांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. थेट कोल्हापुरातून. हा विषय सॉफ्ट नाही, हा विषय हार्डच आहे.